श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची मनापासून भक्ती करणाऱ्या सर्व स्वामी भक्तांचे श्री स्वामी समर्थ सेवक परिवार या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा. चला तर मग जाणून घेऊया मनोकामना पूर्तीसाठी मारुतीला प्रसन्न करण्याचे प्रभावी सात उपाय. भगवान मारुती भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात. जो भक्त मनोभावे मारुतीची सेवा करतो त्याच्यावर मारुतीची कृपा नक्कीच होते. यासाठी तुम्हाला पवित्र मनाने मारुतीची सेवा करावी लागेल. मारुतीला कशा प्रकारे प्रसन्न करतात हे जर तुम्हाला समजले तर hanuman तुमच्या सर्व व्याधी आणि पीडा निश्चित दूर करणार. त्यामुळे hanumanला प्रसन्न करण्याचे प्रभावी उपाय आज तुम्हाला माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. कवन सो काज कठीण जगमाही, जो न्ही होई तात तुम पाही. sundarkand मधील ही चौपाई आपल्याला हेच सांगते की जे काम सृष्टीत इतर कोणीही करू शकत नाही ते काम केवळ हनुमानजी म्हणजेच आपले मारुतीराया करू शकतात. मारुतीसाठी कोणतेच काम अशक्य नाही. असंभवला संभव करण्याची ताकद हनुमानजींमध्येच असते. त्यामुळे एखादा व्यक्ती हताश असेल, देवधर्म करून देखील त्याची इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा व्यक्तीला तारण्याचे काम हनुमानजी करतात. तुम्हाला देखील वाटत असेल आपल्यावर मारुतीची कृपा व्हावी तर त्यांना प्रसन्न करण्याचे उपाय जाणून घ्या. चला तर मग आता आपण जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची माहिती, ती म्हणजे आपल्या आराध्य असलेल्या मारुतीला प्रसन्न करण्याचे उपाय. पहिला उपाय, मंगळवार आणि शनिवार हा मारुतीचा वार मानला जातो. या दिवशी तुम्ही मारुतीला प्रसन्न करण्यासाठी hanumanchalisa, bajrangban किंवा sundarkand यांचा पाठ करू शकता. काहीजण संकल्प घेऊन पाठ करतात, मात्र संकल्प घेताना तुम्हाला नियमांचे पालन करावे लागते. दररोज hanumanchalisa वाचल्यानंतर देखील मारुती प्रसन्न होतात. दुसरा उपाय, मारुतीला सर्वात प्रिय काय असेल तर ते म्हणजे प्रभू श्रीराम. त्यामुळे मारुतीला प्रसन्न करण्यासाठी राम नामाचा जप करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. तसेच पिंपळाच्या पानांवर शेंदूर लावून त्यावर श्रीराम नाव लिहून त्या पानांचा हार बनवून मारुतीच्या गळ्यात घातल्याने ते प्रसन्न होतात. तिसरा उपाय, मंगळवार आणि शनिवार मारुतीला समर्पित असल्याने या दिवशी व्रत केले तर त्याचा निश्चित फायदा होतो. सकाळी लवकर उठून मारुतीची पूजा करावी, hanumanchalisa व रामनामाचा जप करावा आणि एक भुक्त राहून उपवास करावा. याने हनुमानजींची कृपा अवश्य होते. चौथा उपाय, hanumanला शेंदूर प्रिय असल्याने त्यांना चोला चढवला जातो. मात्र मारुतीला केवळ पुरुष शेंदूर लावू शकतात ही बाब लक्षात घ्यावी. महिला मारुतीची पूजा व्रत एवढेच काय तर मंदिरात जाऊन दर्शन देखील घेऊ शकतात. मात्र मूर्तीला चोला पुरुषांनी चढवावा अशी मान्यता आहे. पाचवा उपाय, मारुतींना लाल रंग अतिशय आवडतो, त्यामुळे त्यांच्या पूजेत लाल रंगाचा वापर करा. जसे की लाल रंगाची फुले मारुतींना अर्पण करावीत.
लाल रंगाचे वस्त्र चढवावे. असे केल्याने हनुमानजी लवकर प्रसन्न होतात. सहावा उपाय, मारुतीचे अनेक मंत्र प्रसिद्ध आणि प्रभावी आहेत. मात्र प्रत्येक मंत्राचा अर्थ आणि केव्हा म्हणावा हे जाणून घेतल्याशिवाय तो म्हणू नये. पण ह हनुमते नमः हा सोपा मंत्र तुम्ही हनुमानजींची कृपा मिळवण्यासाठी दररोज एकशे आठ वेळा म्हणू शकता. यामुळे देखील हनुमंताची कृपा आणि आशीर्वाद आपण प्राप्त करून घेऊ शकतो. सातवा उपाय, हनुमानजींना गूळ आणि चण्याचे लाडू अतिशय प्रिय असल्याने त्यांना याचा भोग लावला जातो. केळी तसेच बुंदीचे लाडू देखील मारुतीला नैवेद्यात देतात. मनोभावे दाखवलेला कोणताही गोड व सात्विक प्रसाद हनुमानजी नक्की स्वीकार करतात. व्हिडिओच्या शेवटी शेवटी परंतु सर्वात महत्त्वाची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत, ती म्हणजे आपल्या आराध्य असलेल्या हनुमंताची पूजा कशी करावी. आजच्या दिवशी हनुमंताची तसेच भगवान श्री रामाची सर्व मंदिरे आणि घरात देखील विशेष पूजा केली जाते. या दिवशी शेंदूर लावून अभिषेक करू शकता. त्यानंतर मूर्ती किंवा फोटोला गंध लावून हार फुले अर्पण करावीत. दीप, धूप, अगरबत्ती लावल्यानंतर गोडाचा नैवेद्य देवाला दाखवावा. या दिवशी राम नामाचा किमान एकशे आठ वेळा आणि त्यापेक्षा अधिक आपल्या भक्तीनुसार तुम्ही जप करू शकता. तसेच रामस्तुती, रामरक्षा, sundarkand, hanumanchalisa यांपैकी कोणत्याही एका स्तोत्राचा पाठ देखील हनुमंताच्या समोर भक्तिभावाने करावे. या दिवशी प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण यांची देखील मनोभावे सेवा केल्याने भगवान मारुती प्रसन्न होतात. मंडळी, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना hanuman जयंतीच्या मनःपूर्वक खूप खूप शुभेच्छा. मारुतीराया आपल्या.